की खरोखर अशा प्रकारची एकाधिकारशाही, एक अशा प्रकारची सर्व सत्तेचं केंद्रीकरण झालेला असलेला नेता हा खऱ्या अर्थाने विकासाला चालना देऊ शकतो का? शेतकरी हा एकतर असंघटित आहे. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या असतील तर ग्राहकांचा असंतोष तुम्हाला त्याचा फटका बसू शकतो आणि त्यामुळे हे सरकार असं करतात. शेतीमालाचे भाव पाडणं कोणत्याही प्रकारे हे अत्यंत अर्थशास्त्रीयदृष्ट्या चुकीची गोष्ट आहे. ग्राहक आणि शेतकरी असं जेव्हा होतं तेव्हा राजकीयदृष्ट्या पारडं ग्राहकांचं जड होतं. तुम्हाला जरी ग्राहकांचंच हित सांभाळायचं असेल तर ते तुम्हाला शेतकऱ्यांच्या पोटावर पाय न देता करता आलं पाहिजे आणि ते करता येऊ शकतं. की ही शेतकऱ्यांची ताकद दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळे ग्राहकाच्या हितासाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा सहज बळी देताय. आजपर्यंत शेतकरी आंदोलनाला ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये वागणूक ज्या प्रकारे दिली तशी कधी पूर्वी देण्यात आली नव्हती. नमस्कार. आज मला आपल्याशी शेतकऱ्यांच्या संदर्भात एक मुद्दा आपल्यासमोर ठेवायचा आहे. आत्ताच अशी बातमी आली की कांद्याच्या निर्यातीवरील जी बंदी आहे ती चालू ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि या संदर्भातच एक मुद्दा उपस्थित करायचा आहे, तो शेतकऱ्यांचं हित आणि एकंदर ग्रामीण अर्थकारणाचं हित आणि एकाधिकारशाही म्हणजे केंद्र पातळीवरील किंवा एकंदरच एकाधिकारशाही, हुकुमशाही यांचं काही नातं असतं का, हे आपल्यासमोर मला मांडायचं आहे. आणि अर्थातच मुख्य मुद्दा हा शेतकरी प्रश्न आणि ग्रामीण अर्थकारण हा आहे आणि त्यावर बोलण्याचं कारण ही कांद्याच्या वरची निर्यात बंदी जी पुन्हा पुढे चालू ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे, हा मुद्दा आहे. आपल्याला सर्वांना आपण लोकशाहीबद्दल बोलतो, लोकशाही असावी असं म्हणतो, पण आपल्या सर्वांच्याच मनात एक सुप्त अशी इच्छा असते, काही जणांच्या मनात उघड असते की लोकशाही ही फार वेळखाऊ प्रक्रिया आहे, अत्यंत अकार्यक्षम आहे, त्याच्यामध्ये निर्णय जलद गतीने होत नाहीत आणि असं सगळं आपल्या डोक्यात असतं. आणि आपल्याला असं वाटतं की एक कोणीतरी नेता पाहिजे, एक असा एखादा पक्ष पाहिजे की ज्याच्या हाती सर्व सत्ता गेलेली असली पाहिजे आणि अशी सत्ता जर एका मोठ्या नेत्याच्या हातात गेलेली असेल तर तो नेता झपाट्याने निर्णय घेऊ शकतो. लोकशाही प्रक्रियेमध्ये जे अडसर असतात विविध प्रकारचे, तो हा नेता त्याच्या राजकीय ताकदीमुळे ते सगळं सर्व अडसर दूर करून देशाला प्रगतीपथावर नेऊ शकतो. त्यामुळे असं लोकांच्या मनात असतं आणि त्यामुळे लोकशाहीबद्दलची एक अनास्था असते, आपण जरी किती लोकशाहीचं कौतुक करत असलो तरी सुद्धा. आणि हुकुमशाहीचं एक सुप्त असं आकर्षण सर्वांच्याच मनात असतं आणि हे नाकारण्यात काही अर्थ नाहीये. प्रश्न असा आहे की खरोखर अशा प्रकारची एकाधिकारशाही, एक अशा प्रकारची सर्व सत्तेचं केंद्रीकरण झालेला असलेला नेता हा खऱ्या अर्थाने विकासाला चालना देऊ शकतो का, अशा तऱ्हेचा प्रश्न मला शेतकऱ्यांच्या संदर्भात आपल्याला विचारायचा आहे. असं आहे की शेतीमालाच्या निर्यातीवरील बंदी ही एक नेहमीच घडत आलेली घटना आहे, यात हे निःसंशय आहे. याचं कारण असं की शेतीमालाचे भाव जर वाढले तर ग्राहक जे बहुसंख्य आहेत त्या बहुसंख्य ग्राहकांना त्यांच्यात असंतोष निर्माण होतो आणि त्यामुळे केंद्र सरकार बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून कधी निर्यात बंदी, कधी साठ्यांवर, व्यापाऱ्यांकडील साठ्यांवर नियंत्रण, ज्याला आवश्यक वस्तू कायदा असं म्हणतात किंवा जीवनावश्यक वस्तू कायदा, त्याचा वापर करून शेतीमालाचे भाव पाडण्याचा, नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतं. याचं कारण असं आहे की शेतकरी हा एकतर असंघटित आहे, पण तेवढंच नाही, तो संघटित जरी असला तरी सुद्धा ग्राहकांची संख्या आणि शेतकऱ्यांची संख्या असा जर आपण विचार केला तर ग्राहकांची संख्या खूप जास्त आहे आणि त्यामुळे त्यांच्या मतांसाठी नेहमीच सरकार ही शेतीमालाचे भाव पाडण्याकडे जातात. कारण हे निवडणुकांचं गणित आहे. कारण तुम्हाला निवडणुका जिंकायच्या असतील तर ग्राहकांचा असंतोष तुम्हाला त्याचा फटका बसू शकतो आणि त्यामुळे हे सरकार असं करतात. पण हे जरी करत असलं तरी, हे जरी सरकार करत असलं, अनेक सरकार आतापर्यंत करत असली तरी शेतीमालाचे भाव पाडणं कोणत्याही प्रकारे हे अत्यंत अर्थशास्त्रीयदृष्ट्या चुकीची गोष्ट आहे. कारण त्यामुळे फक्त शेतकऱ्यांचं तर प्रचंड नुकसान होतंच, त्याचबरोबर सबंध ग्रामीण अर्थकारणावर याचा फटका बसतो आणि सबंध ग्रामीण अर्थकारणाला याचा जेव्हा फटका बसतो तेव्हा बहुसंख्य लोक जे शेतीवर आहेत, 50%च्या वर जवळपास 60% लोक शेतीवर आहेत, त्या सगळ्यांच्या हातातील पैसा, क्रयशक्ती ही घटते आणि त्यामुळे एकंदरच मग औद्योगिकरणाच्या वेगावर देखील त्याचा परिणाम होतो. कारण शेवटी ही क्रयशक्ती, लोकांची विकत घेण्याची क्षमता जर कमी होते शेतीमालाचे भाव पाडल्यामुळे, तर एकंदरच देशाच्या अर्थव्यवस्थेला याचा फटका बसतो. त्यामुळे हे करणं अतिशय चुकीचं आहे अशी हे सातत्याने मांडलं गेलेलं आहे. परंतु हे जेव्हा ग्राहक आणि शेतकरी असं जेव्हा होतं तेव्हा राजकीयदृष्ट्या पारडं ग्राहकांचं जड होतं. अर्थात इथे आपण असं म्हणूया की ग्राहकांना स्वस्त तुम्ही जर शेतीमाला धान्य द्यायचं असेल, कांदा द्यायचा असेल, हरकत नाही आहे आणि ते तुम्ही केलं पाहिजे, विशेषतः गरीब ग्राहकांच्या बाबतीमध्ये. कांद्याच्या बाबतीमध्ये खरं तर तसं करायची गरज आहे का हा खरंच प्रश्न आहे. पण समजा तुम्हाला जरी ग्राहकांचंच हित सांभाळायचं असेल तर ते तुम्हाला शेतकऱ्यांच्या पोटावर पाय न देता करता आलं पाहिजे आणि ते करता येऊ शकतं. पण तसा विचार होत नाही, त्याच्यावर दबाव येत नाही. उदाहरणार्थ तुमच्याकडे आज रेशन व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये जवळपास 66% देशातले लोक त्याच्यामध्ये आहेत.
तुमची जर खरंच तुम्हाला कांदा ग्राहकाला स्वस्तात द्यायचा आहे तर तुम्ही शेती निर्यातीमध्ये कोणताही हस्तक्षेप करू नका. तुम्ही खुल्या बाजारातून कांद्याची खरेदी करा आणि तुमच्या सार्वजनिक वितरण व्यवस्था किंवा अशा कोणत्याही यंत्रणेमार्फत तुम्ही तो कांदा हा गरीब ग्राहकांपर्यंत पोचवा, स्वस्तात, कितीही स्वस्तात. यामध्ये तुम्ही शेतीमालाचे भाव पाडत नाही आहात आणि हे करणं अगदी अशक्य नाही, हे करणं शक्य आहे. मग तुम्ही त्याची रोख रक्कम देऊ शकता आणि कांद्याची भाववाढ होत असेल तर तो त्या रोख रकमेतून कांदा ती वाढलेला भाव हा त्या भावाने विकत घेण्याची क्षमता ग्राहकामध्ये येऊ शकते. असे असंख्य उपाय करता येऊ शकतात आणि आताच्या तंत्रज्ञानाच्या काळात हे होऊ शकतं. पण तसा विचार न करता एक सरळ साधं धोरण राबवलं जातं, ते म्हणजे शेतीमालाचे भाव पाडणे. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की हे मी जरी म्हटलं की हे नेहमी घडत आलेलं आहे, शेतकरी संघटना याबद्दल संघर्ष करतात, अनेक जण त्यावर आवाज उठवतात, पण ही जी ताकद आहे, हा आवाज उठवण्याची ताकद जी आहे ही गेल्या 10 वर्षात, म्हणजे शेतकऱ्यांची ताकद, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणाऱ्यांची ताकद गेल्या 10 वर्षात ही वाढली आहे का कमी झाली आहे, याचं आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की ही शेतकऱ्यांची ताकद दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि ही कांद्यावरची निर्यात बंदी चालू ठेवण्याचा निर्णय हा त्याचाच एक द्योतक आहे. ते हेच गोष्ट सांगते की शेतकऱ्यांची ताकद ही खूप राजकीय ताकद ही खूप कमी होत चालली आहे आणि याचं कारण केंद्रामध्ये आज प्रचंड सत्ता एका पक्षाकडे आहे, एका व्यक्तीकडे आहे आणि त्यामुळे त्याच्या निर्णय क्षमतेवर, त्याच्या निर्णयावर दबावगट म्हणून काम करणं हे जे लोकशाही प्रक्रियेत होतं ते आज होताना दिसत नाहीये. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते अशा अर्थाने की आजवर जेव्हा जेव्हा म्हणजे या 10 वर्षापूर्वीच्या आधीच्या सरकारमध्ये जेव्हा जेव्हा सरकारने निर्यातीवर नियंत्रण आणली किंवा असे काही गोष्टी करायचा प्रयत्न केला तर त्यांच्या पक्षांतर्गतच असा मोठा प्रचंड दबाव सरकारवर यायचा आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी सरकारला नमतं घ्यावं लागायचं. हे आपण पाहू शकतो. म्हणजे हे ज्याला आपण एम्पिरिकली पाहता येईल ना तसं पाहू शकतो की गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारवर त्यांच्याच पक्षातून किती खरंच दबाव आला की तुम्ही निर्यात बंदी लादू नका, लादलेली उठवा किंवा भाव पाडू नका, असं तुम्हाला दिसत नाही, कारण ती त्यांची हिंमतच नाहीये. कारण सबंध सत्ता जेव्हा एकत्र एका व्यक्तीच्या हातात असते, काही मुठभर लोकांच्या हातात असते, तर पक्षांतर्गत लोकशाही नावाचा प्रकार नसतो. त्यामुळे पक्षातल्या लोकांना जरी आवाज उठवायचा असेल तर ती हिंमत होत नाही. असं तुम्ही बघा गेल्या त्याच्या आधीच्या सरकारच्या काळात, तोही 10 वर्षाचा कालखंड बघा, प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा असं झालेलं आहे तेव्हा त्या पक्षातल्याच लोकांनी, त्या आघाडीचं सरकार होतं, UPA सरकार होतं, त्या लोकांनीच आवाज उठवलेला आहे. मग महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये शरद पवार असतील, त्यांच्याकडे लोक जातात, शरद पवार मग तिकडे कॉमर्स मिनिस्ट्री आणि ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री यांच्यात एक प्रकारचा संघर्ष व्हायचा, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे सरकारच्या बाजूने ते पारडं काही प्रमाणात झुकायचं. आणि हे जे होणं जे आहे हे केवळ लोकशाही सबंध व्यवस्था ही जर त्यात लोकशाही असेल तरच होऊ शकतं. आपण असं लक्ष पाहतो की आपण असं म्हणतो की बहुसंख्याकवाद, ज्याला इंग्रजीमध्ये मेजॉरिटेरियनिझम म्हणतात, की म्हणजे असं की आपण असं म्हणतो की लोकशाहीमध्ये काय बहुसंख्य लोक ज्या पक्षाला निवडून देतात तो पक्ष सत्तेवर येतो. पण याचा अर्थ असा नसतो की त्यानंतरचे निर्णय हे केवळ बहुसंख्याकांना वाटतील तसे त्यांनी घेतले पाहिजेत, कारण त्यासाठीच संविधान नावाची गोष्ट आहे, त्यासाठीच अनेक सरकारवर नियंत्रण ठेवणाऱ्या अशा गोष्टी आहेत, त्यासाठीच वृत्तपत्र आहेत आणि ते असा दबाव आणू शकतात की केवळ तुम्ही बहुसंख्याकांचं राजकारण करायचं नाहीये, तर तुम्हाला काही तत्व असली पाहिजेत. या समाजामधले जे अल्पसंख्याक आहेत त्यांचंही हित तुम्ही सांभाळलं पाहिजे आणि इथे अल्पसंख्याक शेतकरी आहेत हे लक्षात घ्या. आपण नेहमी जेव्हा धर्मवादी राजकारण असतं आणि आज तर ते मोठ्या प्रमाणात प्रबळ आहे, धर्मवादी राजकारण धर्माचा आधार घेऊन जेव्हा सत्तेत लोक जातात तेव्हा असं म्हटलं जातं की अल्पसंख्याकांच्या हिताकडे कोण पाहणार, अशा तऱ्हेची चर्चा होते. प्रत्यक्षात खरं काय असतं माहिती आहे का, हे अल्पसंख्याक हा केवळ ख्रिश्चन मुस्लिम असे नसतात, तर अल्पसंख्याक हे वेगवेगळे असतात. म्हणजे आता इथे या घटनेमध्ये काय आहे, शेतकरी आणि ग्राहक ह्याच्यामध्ये अल्पसंख्याक कोण आहे तर शेतकरी आहे. शेतकऱ्यांची संख्या कमी आहे, ते संघटित नाही आहेत. बहुसंख्याक कोण आहेत तर बहुसंख्याक हे सगळे कन्झ्युमर्स म्हणजे ग्राहक आहेत आणि त्यामुळे ग्राहकाच्या हितासाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा सहज बळी देताय आणि हे तुम्ही करू नये. हे अर्थकारणासाठी वाईट आहे, शेतकऱ्यांवरचा अन्याय आहे. कारण शेतकरी तुम्हाला काही सबसिडी मागत नाही, शेतकरी असं म्हणतोय आम्हाला बाजारात जी सबसिडी तर खूपच कमी असते, त्याच्याबद्दल तर बोलायला आपण त्या किती कमी झालेल्या आहेत, त्या कुठे व्हायला पाहिजेत, नको ठिकाण झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु जेव्हा असे खुल्या बाजारातले भाव मिळत आहेत ते देखील तुम्ही आम्हाला घेऊ देत नाहीये, याबद्दल शेतकरी हा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरुद्ध जो आवाज सरकारवर दबाव गेला पाहिजे ती क्षमताच आज कोणाची उरलेली नाहीये. आणि अशा अर्थाने हे जे अल्पसंख्याक या बाबतीत शेतकरी आहेत त्यांचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे. मी तुम्हाला आणखीन एक या संदर्भातला मुद्दा मांडतो, बघा तुम्हाला पटतोय का, की आजवर शेतकरी आंदोलनं झाली, शेतकरी आंदोलनं जेव्हा होतात तेव्हा संघर्ष होतात, लाठीमार होतो, गोळीबार देखील झालेले आहेत. पण आजपर्यंत शेतकरी आंदोलनाला ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये वागणूक ज्या प्रकारे दिली तशी कधी पूर्वी देण्यात आली नव्हती. म्हणजे रस्त्यात खिळे ठोकणं, शेतकऱ्यांना चालता येऊ नये रस्त्यावरून म्हणून, किंवा रस्त्यामध्ये मोठे खड्डे खणणं, हे आत्तापर्यंतच्या कोणत्याही सरकारनं केलं नाही. याचं कारण त्यांना माहिती होतं की असं जेव्हा आपण करू तेव्हा माध्यमं याच्यावर प्रचंड आवाज उठवतील, या पक्षांतर्गतच आपल्याला याचा विरोध होईल आणि आपल्याला निवडून येणं हे अवघड होईल. आज तसं सरकारला भीती बाळगायचं कारण नाही आहे. सरकारच्या हातामध्ये धर्माचं राजकारण आहे, सरकारच्या हातामध्ये प्रचंड सत्ता आहे, पक्षांतर्गत काही आवाज नाही आहे, त्यामुळे हे आज घडू शकलं. आणि त्यामुळे हा विचार करण्यासाठी गोष्ट आहे की आपण नेहमी असं म्हणतो, म्हणजे शेतकऱ्यांची जी ताकद आहे ती मुळातच <clears throat> खूप क्षीण असते, कारण शेतकरी अशा प्रकारे संघटित होऊ शकत नाहीत. पण जेव्हा <clears throat> देशामध्ये एकाधिकारशाही असते, देशामध्ये धर्मवादी राजकारण होऊन त्याच्यामध्ये सबंध सत्ता ही एका पक्षाच्या हातात, एका काही मुठभर लोकांच्या हातात साचलेली असते, तेव्हा समाजातले अनेक दुर्बल घटक किंवा अल्पसंख्याक ज्यांना मी म्हणू, ते त्यांची ताकद खूप खच्चीकरण होतं. आणि ते अल्पसंख्याक फक्त धार्मिक अल्पसंख्याक नसतात, ते अल्पसंख्याक वेगवेगळे लोक असतात, त्यांच्याकडे बघण्याची सरकारला गरज वाटत नाही आणि या ठिकाणी ते शेतकरी आहेत हे आपण लक्षात घेऊया. त्यामुळे जेव्हा आपण <clears throat> शेतकरी असं म्हणतो, शेतकऱ्यांची ताकद जर शेतकऱ्यांचा या आर्थिक धोरणावर प्रभाव पडायचा असेल तर जिथे सबंध एक मजबूत केंद्र सरकार, मजबूत एक व्यक्ती <clears throat> ज्याच्या हातात सगळी सत्ता आहे, अशी परिस्थिती शेतकऱ्यांसाठी अतिशय अहितकारक आहे असं मला वाटतं. आणि गेल्या 10 वर्षातले आपण पाहू शकतो ही उदाहरणं, अनेक उदाहरणं दिसतील. शेतकऱ्यांना वारेमाप मोठी मोठी आश्वासनं दिली जातात, पण ती आश्वासनं इतकी टोकाची आश्वासनं आहेत की आज त्या आश्वासनाचं काय झालं असं त्याचं स्पष्टीकरण द्यायची देखील सरकारला गरज नाही, कारण ती गरज नाही आहे. कारण त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की ताकद धर्मवादी राजकारण आहे, धर्माभिमान जागवता येतो, धर्मद्वेष जागा करण्यात येतो आणि सबंध सत्ता ताब्यात घेता येते हे माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची राजकीय ताकद या परिस्थितीमध्ये अत्यंत क्षीण होती आहे. आणि यामुळे आपण असा विचार केला पाहिजे, जेव्हा आपण हे कांद्याची निर्यात बंदी हे त्याचं एक धोरण आहे, फक्त कांद्याची निर्यात बंदी नाही आहे. जेव्हा सरकारने 3 कायदे, आपल्याला आठवत असेल कोरोनाच्या काळात त्यांनी सांगितलं की बाजारपेठ खुली होण्यासाठी आम्ही 3 कायदे हे आणतो, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भातले किंवा आवश्यक वस्तू कायद्यासंदर्भातले वगैरे. त्यावेळेला देखील अशीच निर्यात बंदी, अशीच मला वाटतं स्टॉकवर लिमिट आणि कांद्याचाच तो प्रश्न होता, ते म्हणजे कायदे आणलेले होते, त्याच्यावर चर्चा चालू होती. अशा वेळेला देखील सरकारला त्या कायद्याच्या तत्वाच्या विरुद्ध जाऊन शेतीमालाचे भाव पाडणं ह्यात काहीही चुकीचं वाटलं नाही, कारण त्यांना त्याची राजकीय किंमत भोगावीच लागत नाही. हा खरा मुद्दा आहे. आणि त्यामुळे आपण असा विचार केला पाहिजे की खरोखर लोकशाही आणि एकाधिकारशाही याच्यामधलं एकाधिकारशाहीबद्दलचं जे आपलं आकर्षण आहे ते आपण खरंच तपासून पाहिलं पाहिजे. एक व्यक्ती, एक पक्ष, प्रबळ पक्ष हे खरंच शेतकऱ्यांसाठी हिताचं आहे का? का ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकशाही आहे, त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस आहेत, पक्षांतर्गत काही लोक शेतकऱ्यांचा आवाज उठवू शकतायत, तसा आवाज उठवण्याची त्यांना मुभा आहे, त्यांना स्वातंत्र्य आहे, अशी व्यवस्था आपल्याला पाहिजे. आणि शेतकरी हिताचा जर आपण विचार करणार असू तर मला असं वाटतं आणि आपण याच्यावर विचार करावा की आपल्या डोक्यातलं जे प्रबळ केंद्र सरकार, प्रबळ प्रबळ एकाधिकारशाही याच्याबद्दलचं आकर्षण हे कमी झालं पाहिजे आणि आपण खरोखर देशामध्ये लोकशाही जितकी जास्तीत जास्त बळकट होईल त्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं वाटतं. धन्यवाद.